नमस्कार मित्र, देवावतारी सद्गुरू संत श्री बाळूमामा यांच्या जीवनातील एक भाग आज पाहणार आहोत. मित्र, ही घटना आहे एकोणीसशे पंचावन्न सालची, वारणा खोऱ्यातील धोंडीबा या शेतकऱ्याच्या आयुष्यात घडलेली अक्षरशः मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. तर वारणा खोऱ्यातील एका खेड्यामध्ये धोंडीबा नावाचा एक शेतकरी राहत होता. दोन मुलं, त्याच्या दोन मुली आणि नवरा बायको असे सहा जणांचं कुटुंब होतं. आणि परिस्थितीने तो एवढा त्रस्त होता, अक्षरशः आत्महत्या करावी असं त्याला वाटत होतं. कारण अठरा विश्व दारिद्र्य घरी होतं. कधी कधी सर्वांना उपाशी झोपायला लागायचं. त्यामुळे या सर्व प्रापंचिक समस्यांना कंटाळून धोंडीबाच्या मनात सतत आत्महत्येचा विचार यायचा. अतिशय सरळ, साधा, नीतिमत्ता असणारा धोंडीबा मात्र सांसारिक व्यथेमुळं अक्षरशः वैतागला होता. असंच एकदा त्याला त्याच्या जोडीदाराकडून समजलं की कापशी खोऱ्यामध्ये एक धनगर संत आहेत आणि ते सांसारिक अडचणीवर उपाय सांगतात, रोगावर उपाय करतात आणि भक्ती करणाऱ्यांचं कल्याण करतात. धोंडीबाने विचार केलाय की या संत पुरुषाला आपण भेटायला जावं, म्हणून तो आपल्या बायकोला म्हणाला की थोडंफार शेजाऱ्यांच्यातलं उसणं आणून मुलांच्या जेवणाची सोय कर, मी संध्याकाळपर्यंत त्या संत माणसाला भेटून घरी येतो. धोंडीबाने एका शेतकऱ्याकडून मजुरीला उद्या येतो म्हणून दहा रुपये घेतले आणि तो तडक कोल्हापूरला आला. कोल्हापुरातून निपाणीला त्याला यावं लागणार होतं आणि निपाणीहून कापशीला यावं लागणार होतं. त्यावेळी मामांची बकरी नंद्याच्या रानामध्ये होती. मामा आणि मामांचे सहकारी एका झाडाखाली बसलेले होते. दिवसभर धोंडीबाच्या पोटामध्ये पाण्याशिवाय अन्नाचा कणही गेलेला नव्हता. त्यानं मामाचं यथासांग दर्शन घेतलं. त्यावेळी मामाने विचारलं, अरे कंच्या गावचा तू? त्यावेळी धोंडीबा म्हणला, देवा मी वारणा खोऱ्यात राहायची, मग इथं कशाला आलास? मामा म्हणले, तुमचं दर्शन घ्यायला आलोय देवा. आणि अशा पद्धतीनं दोघातील संवाद झाला आणि त्या दिवशी धोंडीबा मामांच्या तळावरच राहिला. धोंडीबाचं शरीर तळावर होतं, परंतु सगळं मन त्याचं घराकडे होतं. कारण घरात अठरा विश्व दारिद्र्य, उपासमार, मुलांनी काय खाला असेल असा सदैव त्याच्या मनात विचार येत होता. त्यामुळे तिथं लक्षच त्याचं लागत नव्हतं. परंतु मामांची आज्ञा मानून धोंडीबा त्या दिवशी मामांच्याकडेच राहिला. मामांच्या तळावर जेवणाची आणि फराळाची अशी दोन्ही व्यवस्था होती, परंतु मामांनी धोंडीबाला जेवण न देता फराळच दिला. कारण मामांची अशी इच्छा होती की महाशिवरात्रीच्या दिवशी धोंडीबाचा उपवास घडावा, हीच मामांची इच्छा होती. फराळाला काय तर भुईमुगाच्या शेंगा आणि गूळ आणि चहा हाच फराळ होता. गूळ आणि भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्यानंतर चहा पिता पिता त्याचा चहा घशामधून खाली उतरतच नव्हता. कारण धोंडीबाचं पूर्ण लक्ष आपल्या घराकडे होतं आणि घरात उपासमारी कदाचित उपाशी झोपल्यात की काय घरातले, असा तिच्या मनात सदैव विचार चमकत होता. रात्रभर भजन आणि घरातील विचार, त्यामुळे धोंडीबाला रात्रभर झोपही लागली नाही. तात्पर्य काय तर महाशिवरात्रीचा कडकडीत उपवास धोंडीबाकडून झाला. साधा सरळ अडाणी माणूस, परंतु महामहेश्वर सद्गुरू संत श्री बाळूमामांच्या सानिध्यामध्ये होता तो. सकाळ झाल्यानंतर बाळूमामाने चिक्कुत्रा नदीमध्ये त्याला आंघोळीला पाठवलं. त्यानंतर मामांचं त्यानं यथासांग दर्शन घेतलं. त्यानंतर मामाच्या तंबूमध्ये उपवास सोडण्यासाठी पंगत पडली. पंक्तीमध्ये मामाने धोंडीबाला आपल्या जवळ बसवून घेतलं. त्यावेळी प्रसाद घेण्यासाठी मामांच्या तंबूवरती साधारणतः सव्वाशे लोक जमलेली होती. सर्वांनी यथासांग प्रसाद घेतला. प्रसादामध्ये खीर, भात, पुरणपोळी, कन्या, सांडगे, पापड असा हा प्रसाद होता. ज्यावेळी मामाने नामस्मरण करून सुरुवात करायला सर्वांना सांगितली, त्यावेळी धोंडीबाचा लक्ष त्या प्रसादाकडे नव्हतं, कारण त्याचं सर्व काही लक्ष घराकडे होतं. त्याच्या डोळ्यात घळघळघळ असे अश्रू यायला लागले. त्यानं तो प्रसाद कसा तरी ग्रहण केला, परंतु तो अजिबात समाधान नव्हतं, कारण त्याचं लक्ष हे पूर्ण आपल्या घराकडे होतं. त्याच्या मनातील कालवाकालव पाहून मामा धोंडीबाला म्हणाल, अरे लेका, कसली काळजी करतोयस, मी हाय ना, समद काही ठीक होईल बघ. मामाच्या या प्रेमळ बोलण्याने धोंडीबाचं मन शांत झालं. त्यानं मामांचं यथासांग दर्शन घेतलं आणि तो आपल्या गावी जायला निघाला. त्यावेळी मामाने त्याला एक भंडाऱ्याची पुडी आणि पंचवीस रुपये दिले. येते वेळी त्याच्या डोक्यात एकच विचार होता की बायका मुलं उपाशी असणार, आणि अशा या विचारातच तो घरी आला. तर पाहतो तर काय, त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण धोंडीबाच्या बायकोने पुरणपोळीचा सुग्रास असा स्वयंपाक केलेला होता. मुलं तर केव्हाच जेवून झोपली होती आणि नवऱ्याची वाट पाहत त्याची पत्नी थांबली होती. नवरा येताच तिचा जीव भांड्यात पडला आणि लगबगीनं तिनं दोघांसाठी ताटं केली. त्यावेळी धोंडीबानं आपल्या बायकोला विचारलं, एवढं सर्व तू जेवण बनवलंस, हे कुठलं आणलंस? तर त्याची बायको सांगू लागली की काल संध्याकाळी एक ब्राह्मण म्हातारा घरी आला, त्याने येते वेळी दोन पायली तांदूळ, दोन पायली डाळ, दोन पायली गहू, एशेल, गूळ, भाजीपाला असं सर्व साहित्याचं एक गाठोड माझ्याकडे दिलं आणि तो म्हणाला की धोंडीबा मला वाटेत भेटला, मी त्याचा मैत्र आहे आणि हे धोंडीबानं सगळं साहित्य घरी नेऊन द्यायला सांगितलं. अशा पद्धतीनं बायकोनं ते घडलेली सगळी हकीकत धोंडीबाला सांगितली. धोंडीबाची बायको पुढे सांगू लागली की आलेल्या त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाला चहा घेऊन जावा असं म्हणल्यानंतर तो म्हणला, मला चहा वगैरे काय नको, मला पुढल्या गावाला जायचं आहे असा म्हणला आणि तो दिसेनासा झाला. त्यानंतर धोंडीबाच्या डोक्यात लक्क प्रकाश पडला की ही सगळी किमया सद्गुरू संत बाळूमामांची आहे. त्यानं जाग्यावरूनच बाळूमामांना नमस्कार केला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. मामांची थोरवी त्याला पटली.
त्यानं सर्व हकीकत बायकोला सांगितली आणि ते दोघे आनंदामध्ये जेवले. आणि त्या दिवसापासून मित्र हो, धोंडीबाची परिस्थिती पूर्ण बदलू लागली. ज्या दिवशी घरात भंडारारूपी बाळूमामांचं आगमन झालं त्या दिवसापासून धोंडीबाची परिस्थिती पूर्णपणे बदलत गेली. ओसाड शेती होती, तिथं तिची पाण्याची व्यवस्था झाली आणि दिवसेंदिवस त्याची आर्थिक परिस्थिती सुधारत गेली आणि अशा पद्धतीने बाळूमामाने त्याच्यावरती कृपा केली. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.